मी फक्त तुझीच भाग पाच. राज तिच्याकडे बघत म्हणतो, इतकी छान तयार होऊन नको येत जाऊ, माझं मन नाही लागत मग. तुला जवळच मिठी मारून बसावंसं वाटतं मग. अलका हसत म्हणाली, हो का, चल काहीतरीच तुझं. निघायचं का आता की अजून मला बघायचं आहे? असं बोलताच ती गाडीत जाऊन बसते. दोघे कॉलेजमध्ये पोचतात. काट्यावर अनिकेत, सारा, विनय, कल्याणी त्याची वाट बघत असतात. अनिकेत म्हणाला, काय लव बर्ड्स कसे आहेत? खूप मिस केलं वाटतं एकमेकांना. अलका लाजते आणि तिला लाजताना बघून लाज राजही लाजतो. विनय म्हणाला, अलका आमच्या वाघाला तू तर लाजायलाही शिकवलं नाही का? सगळे एकसाथ म्हणतात. राज म्हणाला, झालं तुमचं, जायचं का लेक्चरला? सगळे लेक्चरला निघून जातात. असेच मस्ती करत दोन महिने पूर्ण होतात. एक दिवस राजला काम असतं म्हणून लवकर निघून जातो. अलका म्हणाली, चल कल्ले, आज ना मला एकटीलाच जावं लागेल, आमचे साहेबही नाही आहेत आज. दोघी पार्किंगमध्ये येतात. तेवढ्यात तिथे प्रथमेश येतो. हाय काजल. अलका म्हणाली, हाय. मनात हा कशाला आला आता? प्रथमेश म्हणाला, मला ना बोलायचं होतं तुझ्याशी. तो एक नजर कल्याणीकडे बघतो. अलका म्हणाली, बोल काय बोलायचं आहे ते. अरे कल्याणी माझी मैत्रीण आहे, तिच्यासमोर बोलू शकतोस तू. तिला खरं तर भीती वाटत होती. प्रथमेश म्हणाला, मला खूप दिवसापासून तुला काही सांगायचं होतं, पण मला ना भीती वाटत होती, पण आता मी नाही मनात ठेवू शकत. अलका, I love you. मला तू खूप आवडतेस. तुझ्यामुळे खूप बदललो आहेस ग मी. अलका म्हणाली, हे बघ, तुझ्या फिलिंगची मी रिस रिस्पेक्ट करते, पण माझ्या मनात असं काही नाही आहे. माझं राजवर प्रेम आहे आणि राजचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे. सॉरी. ती जायला लागते. प्रथमेश तिचा रस्ता अडवत म्हणतो, तू या प्रथमेशला नाही म्हणत आहेस ना, त्याही त्या राजसाठी? एक लक्ष लक्षात ठेव, तू माझी नाही झालीस ना तर मी तुला कोणाचीच होऊ देणार नाही. आणि रागात निघून जातो. आता अलकाला आता टेन्शन येतं. कल्याणी तिच्याजवळ येत, अलका तू राजला सांग आज काय झालं ते, तो सगळं ठीक करेल. अलका म्हणाली, नाही नको, त्याला माहीत पडलं ना तर तुला त्याचा राग माहिती आहे ना कसा आहे, त्याला नको सांगायला. तेवढ्यात अनिकेत, विनय, सारा तिथे येतात. अनिकेत म्हणाला, तू वेडी झाली आहेस का अलका? त्याला बाहेरून माहिती पडलं ना तो अजून जास्त चिडेल. तू सांग त्याला सगळं. सारा म्हणाली, अनिकेत बरोबर बोलत आहे अलका. अलका म्हणाली, अगं पण मला भीती वाटत आहे, नको सांगायला, आपण जाऊ दे, मी घरी जाते. तुम्ही कोणीच सांगू नका त्याला आज काय झालं त्याबद्दल, प्लीज. सगळे घरी निघून जातात. अलका घरी येते आणि रूममध्ये जाते. तिला काय करावं समजतच नसतं.
तिचे बाबा तिच्या रूममध्ये येतात. बाबा म्हणाले, कसं चालू आहे कॉलेज? मग तुझी मैत्रीण सलमा नाही आली का परत? अलका म्हणाली, बाबा कॉलेज छान चालू आहे आणि सलमा ती का, ती तर तिला काय बोलावं समजतच नसतं. बाबा म्हणाले, काय करतो तो आणि नाव काय आहे त्याचं? अलका म्हणाली, बाबा काय बोलत आहेत हे, तिला समजत नसतं, ती फक्त त्यांच्याकडे बघत असते. बाबा, असं काही नाही आहे. बाबा म्हणाले, बाळा मी बाप आहे तुझा, नुसता बाप नाही, मी एक पोलीस ऑफिसर आहे हे तू विसरली आहेस वाटतं. मी त्या दिवशीच ओळखलं होतं, पण मला माझ्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे. अलका तिच्या बाबांना मिठी मारत म्हणाली, बाबा तुम्हाला सगळं सांगणारच होते मी, पण भीती वाटत होती. बाबा त्याचं नाव राज आहे, तो माझ्याच कॉलेजला आहे. तो खूप प्रेम करतो बाबा माझ्यावर. तुम्हाला राग तर नाही आला ना? बाबा म्हणाले, बाळा नाही, अजिबात नाही. पण एक सांग, माझी सुनामी एवढी शांत का आहे? काय झालं आहे? अलका आज जे काही झालं ते ती तिच्या बाबांना सांगते. मला भीती वाटते बाबा, तो एकतर एम एल एचा मुलगा आहे आणि त्याचं आणि राजचं जमत नाही, म्हणून मी शांत आहे. बाबा म्हणाले, नको काळजी करूस, मी बघतो काय होतं का. चल जेवण करून घे आणि शांत झोप. हं? अलका म्हणाली, हो बाबा. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. ती फोन उचलते. हॅलो. राज म्हणाला, फोन नाही केला तू आणि तू बरी आहेस ना? तुझा आवाज वेगळा वाटतो आहे मला. अलका म्हणाली, मी? मला काय झालं? मी एकदम बरी आहे. तुला काही पण वाटतं. ऐक ना, मला ना खूप झोप येत आहे, मी झोपू का? राज म्हणाला, हो झोप. त्यालाही माहिती असतं ती काहीतरी लपवत आहे. सकाळी राज तिला घ्यायला येतो. ती आज शांतच असते. राज आणि ती कॉलेजला जायला निघतात. काय झालं आहे पिनू तुला? तू का एवढी शांत आहेस? अलका म्हणाली, अरे काही नाही, तू जास्तच काळजी करतो आहेस. दोघे कॉलेजला येतात. सगळं ग्रुप वाट बघत असतो. सगळे आज उदास असतात. अलका त्यांना इशारा करत असते. नेमकं तेच राज बघतो. काय इशारे चालू आहेत तुमचे? काय लपवत आहेत तुम्ही? नक्की सांगा. अलका म्हणाली, अरे कुठे काय लपवत आहोत आम्ही? अरे चला, लेक्चर सुरू होईल ना आता. राज म्हणाला, मला काय सांगशील का? जरा आवाज चढवत बोलतो. तो खूप चिडला आहे हे बघून अनिकेत त्याला सांगायचं ठरवतो. अनिकेत म्हणाला, मी सांगतो. अनिकेत त्याला सगळं सांगतो. जसं जसं तो सांगत असतो तसं त्याच्या चेहऱ्यावर राग वाढत असतो. राज अलकाकडे बघत, एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून का लपवलीस तू? का मला सांगावंसं नाही वाटलं का तुला? खूप चिडला होता तो. अलका म्हणाली, तुझा राग मला माहिती आहे म्हणून नाही सांगितलं मी तुला.
राज म्हणाला, माझा राग बघायचा आहे का तुला? चल आपण आत्ताच्या आत्ता जात आहोत. तो तिला घेऊन कारजवळ येतो. बस गाडीत अलका म्हणाली, अरे कुठे घेऊन जात आहेस मला सांगशील का? आणि आपलं कॉलेज आहे आता, असा राग राग करून काय होणार आहे? राज एक माझं. राज तिला हात धरून गाडीत बसवतो. तोही बसतो. गाडी जोरात त्याच्या घरच्या दिशेने घेतो. राज म्हणाला, आपण माझ्या घरी जात आहोत. घरी कोणीच कोणीच नाही आहे. मला आता काही ऐकायचं नाही, समजलं? ते त्यांच्या घरी पोचतात. तो तिला हात धरून त्याच्या रूममध्ये घेऊन जातो आणि बेडवर बसवतो. रूममध्ये इकडून तिकडे फेऱ्या मारत असतो. आता त्याचा राग अनावर होतो आणि रूममधली वस्तूची तोडफोड करत असतो. अलका घाबरून म्हणाली, राज काय चाललं आहे तुझं? का आदळआपट करतो आहेस? लागेल ना तुला. अरे शांत हो ना तू. ती रडायला लागते. तरी तो शांत होत नाही. तुला ऐकायचं नाही आहे ना, थांब. ती उठून उभी राहते आणि ती रागात फुटलेल्या काचावर पाय ठेवते. ती कडवडते आणि पायातून रक्त यायला लागतं. राज घाबरून तिच्याजवळ येत, काय केलं तू पिनू? बघ किती लागलं आहे तुला. काय गरज होती तुला काचेवर पाय ठेवायची? का माझा राग स्वतःवर काढला? अलका म्हणाली, मग का ऐकत नाही तू माझं? एवढा राग की तू काय करतो आहेस तुलाच कळत नाही. मग मी काय करावं असं वाटत होतं का तुला? राग मलाही येतो राज, शांत हो सांगत होते ना, पण नाही. तू अवस्था बघ रूमची काय झाली ते. राज म्हणाला, तू वरतीच बस, मी तुला मल्लम लावून देतो. नाही करणार मी असं परत. मला नाही बघवत तुला असं. मल्लम लावून झाल्यावर तो तिच्या बाजूला जाऊन बसतो. तिचा चेहरा ओंजळीत धरून अलका, मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. नाही जगू शकत ग मी तुझ्याशिवाय. आणि रडू लागतो. अलका म्हणाली, मग मी पण तर प्रेम करते ना तुझ्यावर. मी पण नाही राहू शकत तुझ्याशिवाय. ती त्यांच्या गालावर किस करते. झालं ना तू शांत? राज म्हणाला, तुला चांगलं माहिती आहे ना माझा राग कसा घालवायचा, पण मला अजून पाहिजे. असं म्हणत तो त्याचे ओठ तिच्या ओठावर टेकवले. बराच वेळ ते गुंतले होते. थोड्या वेळाने अलका बाजूला झाली. घेतलास ना शेवटी जे पाहिजे होते ते? खूप आगाऊ झाला आहेस ना तू? तुला एक सांगायचं राहिलं. बाबांना माहिती झालं आपल्याबद्दल, पण ते काहीच बोलले नाही. त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. राज म्हणाला, कसं समजलं पण त्यांना? अलका म्हणाली, त्यांनी तुला त्या दिवशीच ओळखलं होतं. मग काय सांगितलं? सगळं खरं. चल आता निघू का मी? खूप उशीर झाला आहे ना? राज म्हणाला, कशी जाणार आहेस? पाय बघ तुझा, चालता तरी येत आहे का तुला?
म्हणजे मी सोडतो तुला. ती उठायला जाते. अलका म्हणाली, ऐक ना, घरी काय लागलं ते सांगू नको, तर उभंही राहता येत नाही मला धड. राज म्हणाला, चल मी तुला घेऊन जातो. तुलाच हौस होती ना माझा राग स्वतःवर काढायची. तो तिला उचलून घेतो आणि गाडीत बसवतो आणि घरी सोडतो. काळजी घे, बाय, मी निघतो. अलका म्हणाली, नीट जा आणि पोचला की कॉल कर, बाय. नशीब आई नाही घरी, नाहीतर काही खरं नव्हतं. तेवढ्यात रोनित आला. काय गं दीदी, कोणाची गाडी होती बाहेर? कोण आलं होतं गं? आणि पायाला काय लागलं तुझ्या? अलका म्हणाली, अरे जरा गप्प बसशील का? तुला का नसता चौकशा करायला रे? आणि तू मला सांग, ही प्राजू कोण आहे रे? बिचारा आता चांगलाच अडकला होता. रोनित म्हणतो, कोण प्रांजू? मी कुठे ओळखतो प्राजूला? नजर चोरत बोलतो. अलका म्हणाली, माझ्याकडे बघून बोल, पूर्ण नाव सांग तिचं आणि खोटं बोलू नको. रोनित म्हणतो, प्रांजल ठाकूर नाव आहे तिचं. हो, राजच्या काकांची मुलगी. आम्ही एकाच स्कूलमध्ये होतो. अलका मनातच बोलते, म्हणजे ही राजची बहीण आहे तर? तिच्या मनात तसं काही आहे का? तिला आवडतो का तू? रोनित म्हणतो, तिलाही आवडतो मी. खूप चांगली आहे ग ती. श्रीमंत आहे पण अजिबात गर्व नाही आहे तिला. अलका म्हणाली, अजून तू लहान आहेस. असं नाही मी म्हणत की तू प्र तू प्रेमात नको पडूस, पण तुझं वय हे करिअर करायचं आहे. आताशी तुझं कॉलेज लाईफ सुरू झालं आहे. स्टडीही कर आणि एन्जॉयही कर, समजलं? रोनित म्हणाला, नक्की दीदी, लव्ह you दीदी. असेच दिवस जात होते. राज आणि अलका खूप खुश होते. त्यांचं प्रेम दिवसेंदिवस वाढत होतं. पण त्यांना नव्हतं माहिती की त्यांच्या आयुष्यात खूप मोठं संकट येणार होतं. त्या संकटाची झळ त्या दोघांना सोसावी लागणार होती. एक दिवस असंच अलका घरी हॉलमध्ये बसली होती. तेवढ्यात तिचे बाबा येतात. पण त्या आज तिचे बाबा नेहमी सारखे नव्हते वाटत. ते खूप टेन्शनमध्ये होते. अलका त्यांना पाणी आणून देते आणि विचारते, काय झालं बाबा, आज खूप अस्वस्थ दिसत आहात तुम्ही, काही टेन्शन आहे का? बाबा म्हणाले, काही नाही, असंच. अलका म्हणाली, बाबा आम्ही तुम्हाला आमचे सगळे प्रॉब्लेम शेअर करतो ना, मग तुम्ही केला तर आम्ही काही मदत करू शकतो. बाबा म्हणाले, सांगितलं ना एकदा काही नाही म्हणून, आणि रूममध्ये निघून जातात. अलकाला जरा विचित्र वाटतं. आजपर्यंत कधीच तिच्या बाबांना एवढं चिडलेलं बघितलं नव्हतं. ती थोड्या वेळाने ती चहा घेऊन जाते बाबांच्या रूममध्ये. अलका म्हणाली, बाबा चहा आणला आहे मी, पिऊन घ्या. आणि ती जातच असते की तिचे बाबा तिला आवाज देतात, काजल बाळा थांब, मी चिडलो तुझ्यावर, मला माफ कर. मला कामावरचा राग नव्हता काढायचा ग तुझ्यावर.
अलका म्हणाली, असू द्या बाबा, मला नाही माहिती तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, पण तुम्हाला सांगावंसं वाटेल तेव्हा सांगा. इकडे राजच्या घरीही वातावरण तापले होते, कारण ही तसंच होतं. राजने आज त्याच्या बा आणि अलकाच्याबद्दल सर्व सांगितलं त्यांच्या बाबांना. खूप राग येतो. राजचे बाबा म्हणाले, राज काय बोलतो आहेस तू? तुझ्या अशा मुलीवर प्रेम आहे जिचे वडील एक साधे पोलीस आहेत. आपल्या स्टेटसची तरी विचार करायचा ना. ती या घरची सून या जन्मात शक्य नाही. तिचं तुमच्या पैशावर प्रेम आहे, समजलं? राज म्हणाला, बाबा माझं खूप प्रेम आहे तिच्यावर. मी नाही जगू शकत तिच्याशिवाय. का समजून घेत नाही आहे तुम्ही? तुम्ही एक ऐकून घ्या, मी लग्न करेल तर फक्त अलकाशी. आणि तो रागात निघून जातो. राजची आई म्हणाली, अहो असं का करत आहात? एकुलता एक मुलगा आहे आपला, असं नका करू, गमावून बसाल का एक दिवस. राजचे बाबा काही न बोलता निघून जातात. इकडे अलका बाबा काय सांगत आहे हे कान देऊन ऐकत होती. बाबा म्हणाले, बरेच दिवसापासून आमची टीम एका केसवर काम करत होती. त्यात आम्हाला यशही आलं आणि आम्हाला पुरावे सापडले. कालच मी ती फाईल नीट ठेवली होती आणि आज गेलो तर समजलं की ती फाईल चोरीला गेली आहे. एम एल एची कारस्थानीची फाईल होती ती. अलका म्हणाली, मग बाबा आता ती फाईल कशी भेटेल? काही प्रॉब्लेम तर नाही होणार ना? बाबा म्हणाले, फाईल भेटलीच पाहिजे, नाहीतर माझ्यावर दबाव आणतील आणि वरिष्ठांना उत्तर द्यावं लागेल मला, ते वेगळं. अलका म्हणाली, बाबा तुम्ही ती फाईल ठेवली त्यावेळेस अजून तिथे कोण होतं? म्हणजे एकटे होतात की अजून कोणी होतं? बाबा म्हणाले, होतं एकजण. का गं असं का विचारते आहेस तू? अलका म्हणाली, काही नाही असंच. तुम्ही झोपा आणि हो, आईला काही सांगू नका. अलकाचे बाबा ड्युटीवर निघून जातात आणि अलकाही घरी राहण्याचा निर्णय घेते. तिला तिच्या बाबाची काळजी वाटत होती. असेच दोन दिवस जातात. तिचे बाबा दोन दिवसांपासून घरी आले नव्हते. ती तिच्या बाबांना फोन करत करत असते पण लागत नसतो. ती ती टी व्ही लावते आणि बातमी झळकत असते. I P S officer Vinayak Joshi बेपत्ता. ही बातमी ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला काय करावं काहीच कळत नाही. ती तिच्या बाबाच्या ऑफिसात जाते पण तिला तिथे काहीच हाती लागत नाही. ती घरी येते. तिची आई आणि भाऊ दोघेही रडत होते. ती त्यांना समजावते. ती राजला फोन लावणार तेवढ्यात तिला आठवतं की त्याचा राग. मग ती अनिकेतला कॉल करते. अनिकेत, मला तुला भेटायचं आहे, आत्ता घरी ये माझ्या. अनिकेत म्हणाला, आलो लगेच. अनिकेत अलकाच्या घरी येतो. बोल अगं, काय काम होतं का? मला तू टेन्शनमध्ये दिसतेस. अलका त्याला सगळं सांगते. अनिकेत मला मग मी तुला काय मदत करू आणि राजला सांगितलं का हे तू? अलका म्हणाली, त्याला नाही सांगितलं मी. तुला माहीत आहे ना त्याचा राग, आणि त्यात त्याचं आणि प्रथमेशचं जमत नाही. तो मला नाही करू देणार हे सगळं. म्हणून तुझी मदत हवी आहे मला. माझ्या मते प्रथमेशला सगळं माहिती आहे त्याच्या वडिलांची कारस्थान. मला त्याच्याशी गोड बोलून काढून घ्यावं लागेल. मला तुझी सोबत हवी आहे. अनिकेत म्हणाला, करेल मी तुला मदत, कारण तू फ्रेंड जरी असली ना तरी मी तुला छोटी बहीण मानतो. माझ्या बहिणीसाठी काही पण. अलका म्हणाली, thank you so much. सगळं झालं की आपण राजला सांगूया. मी तुझ्यासमोरच त्या प्रथमेशला कॉल करते. प्रथमेश म्हणाला, हॅलो, कोण? अलका म्हणाली, मी अलका बोलत आहे. मला तुझ्याशी बोलायचं आहे. मला भेटशील का? प्रथमेश म्हणाला, हां नक्कीच. कुठे भेटायचं आपण? खुश होऊन. अलका म्हणाली, उद्या सकाळी दहा वाजता सी सी डीमध्ये. ओके? अलका आणि अनिकेत काय बोलायचं ठरवतात. अनिकेत निघून जातो. तिला काही करून तिच्या बाबांना न्याय मिळवून द्यायचा होता. सकाळ होतो. ती बरोबर दहा वाजता सी सी डीला येते. प्रथमेश आलेलाच होता. अलका म्हणाली, हाय. त्याच्यासमोर बसत. प्रथमेश हाय तिला एकटक बघत असतो. खूप सुंदर दिसत आहेस तू. अलका फक्त हसते. अलका म्हणाली, मला ना तुझी हेल्प हवी आहे. तुला माहीतच असेल माझे बाबा बेपत्ता आहेत. तुझे बाबा एम एल ए आहेत बघ, त्यांच्या पॉवरचा उपयोग करून माझे बाबा नक्की सापडतील. प्रथमेश म्हणाला, हो समजलं मला. मी करेल तुझी हेल्प, पण माझी एक अट आहे. अलका म्हणाली, कोणती अट? प्रथमेश म्हणाला, मला तुला एकदा हग करायचं आहे, फ्रेंडली. अलका विचार करून म्हणाली, आपलं काम होणार असेल तर काय प्रॉब्लेम आहे? ती चालेल बोलते. प्रथमेश दोन्ही हात पसरून उभा राहतो. मला हग करत आता लगेच अलकाचं नाईलाज असतो. ती हग करून बाजूला होते आणि घरी निघून जाते. अलकाला रा राजचा कॉल येतो. राज म्हणाला, कुठे आहेस तू? तुझा कालपासून कॉल नाही ना मेसेज. अलका म्हणाली, अरे मी घरीच आहे, मी कुठे जाऊ? तुला माहीत आहे ना घरी प्रॉब्लेम झाला आहे. बाबांचा काहीच पत्ता लागत नाही आहे. राज म्हणाला, भेटतील पिनो, तू रडू नको. तूच रडलीस तर आई आणि तुझ्या भावाला कोण सांभाळेल? एक मी संध्याकाळी गाडी पाठवतो, तू घरी ये, आपण बाबांशी बोलू. आप अलका म्हणाली, ओके, येते मी. संध्याकाळी अलका तयार होते. राजने तिच्यासाठी गाडी पाठवली असते. ती गाडीत बसून त्याच्या घरी जाते. राज तिची वाट बघत थांबलेला असतो. ती घरात येते. राज म्हणतो, नीट आलीस ना? अलका त्याच्याकडे बघून फक्त मान हलवते. बाबा, ही अलका. अलका, हे माझे बाबा.
अलका म्हणाली, नमस्कार काका. राजचे बाबा म्हणाले, नाव काय तुझं? अलका म्हणाली, अलका विनायक जोशी. राजचे बाबा म्हणाले, तेच विनायक जोशी ना जे सध्या दोन दिवसापासून फरार आहेत? अलका डोळ्यात पाणी आणून म्हणाली, माझे बाबा फरार नाही, बेपत्ता आहेत. राजचे बाबा म्हणाले, कसे आहात ना तुम्ही बाप आणि मुलगी? बापाने पैशासाठी सरकारला फसवून फरार झाला आहे आणि मुलगी पैशासाठी माझ्या मुलाला वापर करत आहे. लाज नाही वाटत असं वागताना तुम्ही लोकांना? राज चिडून म्हणाला, काय बोलत आहात बाबा तुम्ही? बाबा म्हणाले, खरं तेच बोलत आहे. पैशासाठी मुलांना फसवते ही मुलगी. खोटं वाटत असेल तर हे बघ. ते सकाळचे अलका आणि प्रथमेशचे कॅफेतील फोटो होते, ज्यात अलकाने प्रथमेशला हग केलं होतं. बघ हे फोटो, हे खोटे आहेत का? अलका आणि राज दोघे शॉक होतात. राज त्यातील फोटो उचलतो. अलका म्हणाली, राज माझं ऐकून तर घे, मग तू हवं ते कर. राज चिडून म्हणाला, काय ऐकू मी तुझं? हे फोटोज बघ, सांग तू त्याला भेटली होतीस का? अलका म्हणाली, माझं ऐकून तर घे, तुला जसं वाटत आहे तसं काही नाही आहे रे, प्लीज ऐकून घे माझं. राज म्हणाला, तू त्याला भेटली होतीस का? यस और नो उत्तर दे. अलका म्हणाली, हो भेटले होते, पण त्याला भेटण्यामागे माझं कारण होतं. राजचे बाबा म्हणाले, काय कारण होतं? त्यालाही पैशासाठी फसवत असशील हो ना? अलका म्हणाली, मी कोणालाही पैशासाठी फसवत नाही आहे. का तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत नाही आहे? राज तू तरी ऐकून घे माझं. तुला खरंच वाटतं का मी हे पैशासाठी करेल? तुझ्या बाबांना सांग ना. राजचे बाबा म्हणाले, काय सांगायचं आहे मला? मी तुझ्यासारख्या मुलींना खूप चांगलं ओळखतो. पैशासाठी तुम्ही काहीही करू शकता. तुझी लायकी नाही आहे समजली या घरची सून होण्याची. अलका म्हणाली, मी ठाकूर? जोरात ओरडून, काय बोलत आहे त्याचं भान ठेवा. राज रागात येऊन तिच्या कानाखाली वाजवतो. अलका त्याला भेदरलेल्या नजरेने बघत असते. राज म्हणाला, आवाज खाली ठेवायचा मिस अलका. हे तुझ्या बापाचं घर नाही, माझ्या बापाचं घर आहे. काय कमी झाली ग माझ्या प्रेमात की तू अशी वागलीस? अगं जीवापाड प्रेम केलं मी तुझ्यावर आणि तू मला फसवत राहिलीस. तुझ्यासाठी मी माझ्या बाबांशी भांडलो, पण आज मला कळत आहे मी किती चुकीचा आहे. निघून जा माझ्या घरातून आणि माझ्या लाईफमधून. मला तुझं तोंडही नाही बघायचं. अलका म्हणाली, राज माझं ऐकून तरी घे रे. तुला मी सगळं सांगते मी का भेटली होती त्याला. वाटल तर निघून जाईल तुझ्या लाईफमधून, पण एकदा माझं ऐकून घे प्लीज. मी हात जोडते तुझ्यापुढे. राज तिला ढकलून देतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. राजचे बाबा म्हणाले, बस झाले तुझी नाटकं. एक मिनिट, हे घे चेक, तुला जेवढी हवी रक्कम भर, कारण त्याशिवाय तू माझ्या मुलाचा पिच्छा नाही सोडणार. अलका म्हणाली, मिस्टर ठाकूर, तुम्ही चुकी चुकत आहात. ती चेक हातात घेते आणि फेड फाडते. तुम्ही मला आणि माझ्या स्वाभिमानाला नाही विकत घेऊ शकत आणि तुम्हीच हे केलं आहे हे माहीत आहे मला. आज भलेही माझ्या लाईफमध्ये वादळ आहे, पण एक लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्या मुलासमोर सत्य येईल ना, त्या दिवशी तुमच्या लाईफमध्ये वादळ नक्की होईल. हा अलकाचा शब्द आहे. आणि तुम्हाला तुमच्या मुलाचं राग चांगलाच माहिती आहे, हो ना? राजचे बाबा रागात म्हणाले, सेक्युरिटी, हाकलून द्या या मुलीला. अलका म्हणाली, राज, मला एकदा बोलायचं आहे तुझ्याशी, प्लीज खाली ये, प्लीज. रडत असते ती खूप. तिला सेक्युरिटी राजच्या घरातून काढून देते. ती एका बागेत जाऊन बसते. ती खूप रडत असते. काय होऊन बसलं आहे हे? मी काय वाईट केलं आहे कोणाचं की मी एकटे पडले रे देवा, एकटे पडले. बाबा कुठे आहात हो तुम्ही? मला तुमची गरज आहे हो, या ना प्लीज लवकर. तिचा फोन वाजत असतो. फोन घरून असतो. रोनित म्हणतो, दीदी कुठे आहेस तू? लवकर घरी ये. अलका म्हणाली, हो आले लगेच. अलका घरी येते. तिच्या घराबाहेर खूप गर्दी असते. ती घाबरून जात. आई आणि रोनित रडत असतात आणि काही पोलीस ऑफिसर्स आले असतात. रोनित तिला येऊन मिठी मारतो आणि रडतच बोलतो, बघ ना दीदी, ही लोक काय बोलत आहेत की आपले बाबा. अलका म्हणाली, शांत हो बघू तू. ती त्या पोलीस ऑफिसरकडे बघते, काय झालं आहे नक्की? ऑफिसर म्हणतात, आम्हाला सांगायला दुःख होत आहे की विनायक जोशी आता या जगात नाही राहिले. तपासादरम्यान त्यांच्या वस्तू सापडल्या, त्यावरून आम्हाला समजलं, पण त्याची डे डेड बॉडी नाही भेटली. सॉरी. ते निघून जातात. अलकाच्या आयुष्यात खूप मोठं संकट संकट आले होते. तिच्या आयुष्यातील महत्त्वाचे दोन व्यक्ती तिने गमावले होते, तेही एका दिवसात. इथं राहिलो तर आपण खंबीर नाही उभं राहू शकत. पण तिला आई आणि भाऊसाठी खंबीर व्हायचं होतं, म्हणून ते हे पुणे शहर सोडायचा निर्णय घेते. तिला माहीत होतं पुढचा प्रवास खूप खडतर आहे. ती कायमची आई आणि भावाला घेऊन नागपूरला आली होती. पण नियतीने पुन्हा एकदा तिच्या समोर तिचं प्रेम, तिच्या राजला उभं केलं होतं. फोनच्या आवाजाने ती भूतकाळातून बाहेर येते. मित्रांनो, हा भाग कसा होता नक्की सांगा आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या ह्या माधुरी विथ चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.